तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या कि मी योग्य कारवाई करेन कडक कारवाई करेन आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते का तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे त्यामुळं कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे त्यांनी काय केलंय तुमचा प्रश्न बरोबर आहे का प्रश्न बरोबर आहे का मग ते मला तसावं हो लागेल मला माहित नाही का मी आत होते तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई तीच केली असेल इन्व्हेस्टिगेशन बाजूला चर्चा खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली एका माणसाने एका मुलाने तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलाय आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत वाईट आहे दुष्ट प्रवृत्ती आणि निर्गुण हत्या या आपण आणि अत्यंत पाशिवी अत्याचार आपण बघतोय तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे आणि बीडच्या घटनेवरून कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्गुण हत्या असो ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचं त्यांच्यासाठी तर एक मंच आहे ना बहीरच्या या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो विरोधात एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरती तुमची काय करतोय पा मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याची मी एक कोट करेन की ह्याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वे सर्व आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे आणि जर अजित पवार म्हणत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही तर हे त्यांनी म्हटलंय त्यामुळं ह्या विषयाला रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला सुरेश सुरेश दस जे तुमच्याबद्दल बोलतायत की त्याच्यातही तुम्ही गप्प का आहात मी पहला, मी पहला ते तेस -तेस तुम्ही बोलत असं त्यांचा सवाल आता मी बोलतेच आहे ना आता कुठे गप्प आहे कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही मी मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात एसआयटी नावावर आणि याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली तुमचाच होमवर्क कमी आहे तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही तुम्ही प्रेसला तुमचा टीव्ही नाईनचा कॅमेरा होता तुमचा एबीपीचा होता जी तास होता पुढारीचा सगळेच होते आणि मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले ज्या अनेक गोष्टी आता बोलतायत ते मागच्या दोन वर्षात का नाही बोलले ह्या सगळ्या प्रकरणामध्ये परळीच गुन्हेगारी करा त्याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली मग एका वर्षामध्ये एकशे नऊ आढळून आले वगैरे तुमची सामाजिक जबाबदारी गुन्हेगारी खरंच मला ते नंबर माहित नाही का नंबर गुन्हेगारीकरण बीड मध्ये नाही फक्त परळी मध्ये बीड बदनाम कुठेतरी परळीला बदनाम करण्याचा देखील असं आहे का त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालाच आहे ना कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो एक महिला आहे मी आज बीडमध्ये काम करते एक महिला राजकारणी आहे बीड ज्याने जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलाय खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर रजनीताई पाटील प्रीतम मुंडे विमलताई मुंडळा पालकमंत्री आहे मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात त्या mm -hmm. जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना नाही तर दरोडे करायला गेले लोक काम करायला गेले असते बाहेर त्या जिल्ह्याच्या विषयी अशा जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे आरटीआय मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटना आढावा आहे मला माहितीये की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्यात अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहे नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुणा लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चपलेवर तिला माफी मागायला अशा अनेक घटना राज्यभर घडत आहेत आणि म्हणून ही घटना निर्घृण आहे तिचा ती मी तीव्र निषेध केलेला आहे वेळोवेळी केलेला आहे तुम्ही मलाच का सिद्ध करायला होतं की मी बोलत नाहीये मी हे करत नाहीये माझी भूमिका काय मी पर्यावरण मंत्री आहे माझ्याकडे ती भूमिका असली तर ता मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम नाही आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा विधानसभेत शब्द देत आहेत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं वाटतं आहे काही रसिकच नाही तुम्ही काहीही बोलू नका काही बोलताय तुम्ही आणि किती बालिशपणा तुमचा माझे विषय काय तुम्ही बोलताय काय काय आमच्यात रसिकेच आहे मी त्याला निवडून आणण्यासाठी प्रचार केलाय त्यांनी माझ्यासाठी केला आम्ही दोघं एकमेकांच्या युतीमुळे आम्ही एकमेकांवर काम करतोय सी केस असं काय कारण मी तर सांगितलं पालक की पालकमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा व्हावं आमची काय हरकत शेवटी महामंडळ स्थापन केल्यानंतर त्याचं कार्यालय सुद्धा स्वतंत्र अजून नाही त्याच्या खुर्च्या दुसऱ्या विभागाचा विषय मी चर्चा करेन हे प्रश्नांचे उत्तरं आतापर्यंत जे सत्तेत होते ते जास्त देऊ शकतील मी तर आता दहा दिवस झाले असते